कोल्हापूर जिल्ह्यात एक तरुण व्यक्तीने दानिश असलम मनेर डी एम फाउंडेशन असे तयार करून लोकांची मनं जिंकण्यात आली. दिनांक चोवीस रोजी मंगळवारी मुसळधार पाऊस होता. एक तरुण व्यक्तीने डी एम फाउंडेशनचे अध्यक्ष दानिश असलम मनेर यांच्या नेतृत्वाखाली नोमन मकानदार, हुजेफा सय्यद, जुनेद नायकोडे, जयत मनेर, आयान बागवान हे सगळी मित्रमंडळी भर पावसात रस्त्यात उतरून भाजीपाला विक्री करून खाणाऱ्याला प्रत्यक्ष भेट देऊन व्यवसायाची मोठी छत्री वाटप करण्यात आली. डी एम फाउंडेशन कोल्हापूरमध्ये गोरगरिबांची खूपच मदत करून डी एम फाउंडेशन यांचं नाव खूपच नागरिकांच्या चर्चेत येत आहे.
मदद एक दान नहीं, किसी की जिंदगी का एक नया मौका होता है.
जिसको जो भी मिलता है बेसबब नहीं मिलता. मुझसे बोले मन मेरा, सबको सब नहीं मिलता. जिसको जो भी मिलता है बेसबब नहीं मिलता. मुझसे बोले मन मेरा, सबको सब नहीं मिलता. जिसको जो भी मिलता है बेसबब नहीं मिलता. मुझसे बोले मन.
डी एम फाउंडेशन मुळे आम्हाला छत्री मिळायला, पावसात भिजत होतो, त्यामुळे आम्हाला त्यांचे आभार मानले जाईल.
छुपी बहुत हुई, सामने आ जाना. कहाँ कहाँ ढूंढा तुझे, थक गई है अब तेरी माँ. आजा सांझ हुई, मुझे तेरी फिक्र.
मी दानिश मनेर, डी एम फाउंडेशनचा अध्यक्ष. एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून आज भाजीपाला वगैरे विकत असतात, त्यांना या पावसात अडचण होते, त्यांच्या हातावरचं पोट चालतंय, त्यांच्यासाठी डी एम फाउंडेशन कडून एक छोटीशी भेट.
क्या बताऊं माँ कहाँ हूँ मैं,
Hirkani न्यूजकरिता इचलकरंजी प्रतिनिधी मोहसिन जकाते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.